नमस्कार मित्रांनो, मी संभव. आपल्याला तर माहितीच आहे की मी दररोज आपल्यासाठी मानवी शरीरास होणारे नवनवीन फायदे याबद्दल व्हिडिओ घेऊन येत असतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बेलाची पाने याचे सेवन केल्याने आपल्या मानवी शरीरास काय फायदे होतात. मित्रांनो, बेलाची पाने हा शब्द ऐकून आपण थोडे चकित झाला असाल. मित्रांनो, बेलाची पाने तर आपण महादेवाला वाहतोच, परंतु मित्रांनो, बेलाची पाने ही फक्त महादेवाला वाहण्यासाठी नाहीयेत, तर मित्रांनो, याच बेलाच्या पानांपासून आपल्या मानवी शरीरास खूप काही चमत्कारी फायदे होतात. हे फायदे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे फायदे जर आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर झटपट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. मित्रांनो, बेलाच्या पानामध्ये भरपूर प्रमाणावर अँटीऑक्सिडंट्स आणि पौष्टिक घटक असतात. त्यात vitamin A, vitamin C, riboflavin तसेच calcium, potassium, fibre, vitamin B1, vitamin B6 तसेच व्हिटॅमिन B12 इत्यादी आवश्यक घटक आढळतात. मित्रांनो, शरीरातील अशक्तपणा दूर करण्यासाठी बेलपानांचा रस अधिक फायदेशीर ठरतो. मित्रांनो, ज्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता असते किंवा सारखाच अशक्तपणा येतो अशा लोकांनी जर बेलपानांचा रस करून पिला तर त्यांच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. मित्रांनो, यासाठी आपल्याला एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा बेल पानांपासून तयार केलेला रस मिळवून प्यायचा आहे. मित्रांनो, हा रस आपण नियमित देखील पिऊ शकतो. मित्रांनो, डायबिटीजच्या रुग्णांसाठी बेलपानांचा रस रामबाण उपाय आहे. मित्रांनो, बेलपानांचा रस आपल्या शरीरात गेल्यानंतर रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते. त्याबरोबरच बेलपानांचा रस इन्सुलिनच्या उत्पादनास मदत करतो. मित्रांनो, डायबिटीजच्या रुग्णांनी हा रस पिण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे बेलाच्या पानांमध्ये जास्त प्रमाणावर अँटीऑक्सिडंट्स आढळतात. मित्रांनो, बेलाच्या पानांचा रस आपल्या शरीरातील पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत करतो. त्याबरोबर बेलाच्या पानाचा रस पिल्याने आतड्यांमधील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात, तसेच पोट साफ होण्यास देखील मदत होते. यासाठी बेलपानांचा रसामध्ये मीठ आणि काळी मिरी टाकून पिल्याने फायदेशीर ठरते. मित्रांनो, बेलपानांच्या रसाचे आपण जर सेवन केले तर आपल्या जे केस असतात याची गळती देखील थांबण्यास मदत होते. मित्रांनो, आपले केस जर जास्त प्रमाणावर गळत असतील तर यासाठी आपल्याला बेलपानांचा रस कोमट पाण्यात मिसळून घ्यायचा आहे आणि हो प्यायचा आहे. मित्रांनो, यामुळे आपले केस आतून मजबूत होतात तसेच गळण्यापासून थांबतात.
मित्रांनो, बेलपत्राचा रस पिल्याने रक्त शुद्ध होण्यास मदत होते. मित्रांनो, यासाठी आपल्याला बेलपानाचा रस काढा आणि कोमट पाण्यात मध टाकून मिसळा. मित्रांनो, हा रस नियमित देखील आपण पिऊ शकता, ज्यामुळे रक्त शुद्ध होते तसेच शरीर निरोगी राहण्यास मदत होते. मित्रांनो, बेलपत्र खाल्ल्याने आपले शरीर थंड राहण्यास मदत होते. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर बेलपत्रे नियमित उन्हाळ्यामध्ये खाल्ली तर आपल्याला तोंड येणे, जळजळ होणे यांसारख्या समस्यांपासून आराम मिळण्यास मदत होते. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जर आपण बेलपत्राचा रस करून पिला तर आपल्याला उष्माघाताचा प्रादुर्भाव टाळण्यास मदत होते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही सामान्य माहिती आहे. मित्रांनो, आपल्याला जर यापैकी कोणताही उपाय करायचा असेल तर आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, मगच आपल्यासाठी यातील कोणताही उपाय करा. मित्रांनो, या व्हिडिओद्वारा दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. भेटूया अशीच नवनवीन माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये.